अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की छोटासा तांब्या भरून पाणी देवांसाठी ठेवलं जातं. मग हे देवाच्या घरामध्ये हे जे पाणी ठेवलं जातं ते का ठेवलं जातं, ते कशासाठी ठेवावं? देवघरामध्ये हे पाणी ठेवल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये काही बदल होतात का? या पाण्याचे काही टोटके आपल्याला करता येतात का? हे पाणी कधी बदलावं किंवा ही पाणी आपण घरामध्ये ठेवतो त्या पाण्याचं नंतर काय करावं, किंवा आपण देवघरामध्ये जे पात्र ठेवणार आहोत ज्यामध्ये आपण हे पाणी भरणार आहोत ते कोणत्या धातूचं असावं, ते कोणत्या दिशेला ठेवावं, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या देवघरामध्ये आपण जे पाणी ठेवतो या पाण्याचा आपल्याला कसल्याही प्रकारची पारायण, सेवा, टोटके काहीही न करता या पाण्यापासून आपल्या आयुष्यातील 90% प्रॉब्लेम सुटतात. कशा पद्धतीने जरा जाणून घेऊया.
देवघरामध्ये आपण जो गडू ठेवणार आहे तो कोणत्या धातूचा असावा?
तर ते तांब्याचं असेल, पितळेचं असेल, चांदीचं असेल तर अतिशय उत्तम. पण मी म्हणत नाही की तुमच्याकडे समजा तुमची असे गडू घेण्याची परिस्थिती नसेल किंवा तुम्हाला हे घेणं शक्य नसेल तर हेच घ्यावं असं काही नाही. तुमच्या घरामध्ये अगदी छोटासा स्टीलचा गडू असेल ना तरी त्यामध्येही तुम्ही पाणी ठेवू शकता, किंवा अगदीच तुमच्याकडे काहीच नसेल तरीही तुम्ही पेल्यामध्ये पाणी ठेवा आणि वरती त्याच्या झाकण ठेवा. आपलं देवघर लहान असतं त्यामुळे असं मोठा तांब्या भरून ठेवणं शक्य होत नाही, कारण जागा पुरत नाही आणि जास्त मोठं प्रशस्त देवघर नसतं की एवढा मोठा तांब्या भरून ठेवायचा. म्हणून हे छोटेसे जे तांबे देवासाठी असतात ते भरून ठेवले जातात. याला जागाही अतिशय कमी लागते. असं नाही की तुम्ही याच धातूचा घ्यावा, त्याच धातूचा घ्यावा, याच ठिकाणाहून घ्यावा, त्याच ठिकाणाहून घ्यावा, साईजने एवढाच घ्यावा तेवढाच घ्यावा, प्राईस त्याची एवढीच असावी तेवढीच असावी, असं काही नाही. शेवटी देवासाठी भाव महत्त्वाचा आहे. अगदीच तुमच्याकडे काही नसेल तुम्ही पेला आणि वरती झाकण ठेवलं डिश म्हणून तरीही चालेल. जोपर्यंत तुमच्याकडे असा गडू नाही तोपर्यंत तुम्ही पेला वरती त्याच्यावर डिश ठेवला तरीही चालेल. महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्याकडेही तो पेला, तो गडू घेण्याची नंतर जेव्हा कधी परिस्थिती येईल किंवा महाराजांच्या आशीर्वादाने तुम्ही ते घेऊ शकाल तेव्हा नक्की घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बघा आपण देवघरामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो, काही सेवा करतो, काही पारायण करतो, काही उपासना करतो, सतत आपण काही ना काही करत असतो, बरोबर. आणि कुठलंही कार्य करण्याच्या आधी म्हणजे कुठलीही सेवा, कुठलीही उपासना, कुठलंही पारायण, कुठलीही पूजा करण्याच्या आधी सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करतो, म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पुढची पूजा सेवा करत असतो, बरोबर. आणि जेव्हा कधी आपण देवांना नैवेद्य दाखवतो त्यावेळी तो नैवेद्य जर अग्निदेवाला साक्ष मानून तो नैवेद्य आपण देवांना दाखवला तरच तो नैवेद्य देव ग्रहण करतात असं म्हटलं जातं. एवढं अग्निदेवतेला महत्त्व असतं.
आता देवघरामध्ये आपण पाण्याचा गडू तर भरून ठेवतोय. बघा, कधी कधी काय होतं की आपण काही स्तोत्र, काही मंत्र, सेवा, उपाय, पारायण, पूजा पाठ करत असतो. कधी कधी आपण काहीतरी ग्रंथ वाचत असतो, काही मंत्रस्तोत्र पठण करत असतो. पण त्यावेळी काय होतं, आपण वाचन तर करत असतो, आपल्या ग्रंथावरती बोटही चालू असतं, आपलं लक्षही तिकडे असतं, पण मनामध्ये आपलं एकाग्रता नसते. आपले वाचन चालू असते पण मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात, इकडचं ते तिकडचं ते, काही ना काही वेगळंच चालू असतं. फक्त खाली वाचन चालू आहे पण मन एकाग्र नाहीये. तर असं पाणी जर तुम्ही देवघरामध्ये गडू भरून ठेवलं तर या पाण्यामुळे आपलं मन एकाग्र होतं, आपल्या मनात येणारी जी नकारात्मकता आहे ती कायमची निघून जाते. त्यामुळे जेव्हा आपण देवघरामध्ये असे गडू भरून पाणी ठेवतो त्यामुळे आपल्या मनातील आपल्यातील जी नकारात्मकता आहे, आपल्या आजूबाजूची पूर्ण देवघरातील, आपल्या पूर्ण संपूर्ण घरातील जी काही नकारात्मकता आहे ती त्या पाण्यामध्ये शोषून घेतली जाते. त्यामुळे देवघरामध्ये पाणी ठेवण्यात, पाणी जो गडू आपण पाणी म्हणून ठेवतो त्यामागे तो ठेवण्यामागे हा उद्देश असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण जेवण करायला बसतो तेव्हा आपण जेवणाचं ताटही वाढून घेतो आणि सोबत ग्लास भरून, तांब्या भरून पाणी पण घेतो. मग ज्यावेळी आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर देवांसाठी म्हणून आपण या गडूमध्ये पाणी ठेवत असतो. हा त्याचा दुसरा भाव आहे. आता देवघरामध्ये हा पाण्याचा जो आपण गडू भरून ठेवला आहे तो कुठे ठेवावा? तर हा गडू तुम्ही अगदीच कमी जागा असेल तर सर्व देवांच्या समोर एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. किंवा आता आपण जेवण करायला बसल्यानंतर आपल्या उजव्या हाताला जेवणाचं ताट असतं आणि डाव्या हाताला तांब्या, ग्लास, बॉटल असं आपण ठेवतो. तर ज्यावेळी आपण देवांना नैवेद्य दाखवतो तर आपल्या डाव्या हाताला नैवेद्य असावा आणि उजव्या हाताला पाण्याचा गडू ठेवायचा आहे. म्हणजेच तो महाराजांच्या डाव्या हाताला नैवेद्य येणार आणि सॉरी महाराजांच्या डाव्या हाताला पाण्याचा गडू आणि उजव्या हाताला नैवेद्य असं त्याची मांडणी आहे. किंवा मग तुम्ही कुठेही जसं तुम्हाला जागा असेल तसं ठेवू शकता. मी इथे या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, फोटोत दाखवला आहे, तशा पद्धतीने तुम्ही ठेवा. ठेवण्याची काही त्याला विशेष पद्धत नाही. तुम्ही फक्त देवाच्या शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा आहे. देवांसमोर ते पाणी ठेवलं तर ते सर्व देवांना तुम्ही ठेवत असता. हा जो पाण्याचा तांब्या आहे हा तुम्ही सकाळी देवपूजा करताना भरून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात तेव्हा हे जे पाणी आहे ते तुम्ही घरातील तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांमध्ये ओतू शकता. तुळस ही विष्णुप्रिय असल्यामुळे तुळशीला तुम्ही हे पाणी अर्पण करू नका किंवा कुठेही देवाची पूजा केलेलं जे पाणी असतं, स्नान घातलेलं, तेही तुळशीला अर्पण करायचं नाही. हे पाणी तुम्ही इतर कुठल्याही झाडांना घालू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे हे पाणी सर्वात आधी तुम्ही तुमच्या घरामध्ये सर्व घरांच्या कोपऱ्यामध्ये, सर्व रूममध्ये, सर्व घराच्या बाहेरच्या साईडला तुम्ही हे पाणी थोडं थोडं करून शिंपडू शकता. यामुळे तुमच्या घरामधील नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, नजर, करणी किंवा साडेसाती असेल किंवा ज्याही गोष्टी तुमच्या घरामध्ये नकारात्मक आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, कळत नकळत का होईना पण या अशा नकारात्मक गोष्टींचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरातील या सर्व गोष्टी निघून जातात. कारण हे जे पाणी आहे हे पाणी एक प्रकारे देवांसमोर ठेवल्यामुळे ते अभिमंत्रित झालेलं असतं. घरातली सर्व निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये शोषून घेतली जाते. त्यामुळे तुम्ही दररोज सकाळी हे पाणी घरामध्ये शिंपडा आणि राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही वृक्षाला घालू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी असेल, बाधित असेल, खूप ट्रीटमेंट केलं, खूप हॉस्पिटल केलं पण तरीसुद्धा त्याला काही फरक पडत नसेल तर महाराजांसमोर तुम्ही हे पाणी ठेवताना महाराजांना तुम्ही प्रार्थना करा की मी या या गोष्टींसाठी या या म्हणजे माझ्या घरामध्ये अशी अशी व्यक्ती आहे, ती खूप बाधित आहे, तिच्यातील ती बाधा निघून जाऊ द्या, माझ्या घरातील नकारात्मक शक्ती जाऊ द्या, घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होऊ द्या आणि त्यासाठी हे पाणी मी घरामध्ये शिंपडत आहे तर तसा आशीर्वाद द्या. हे पाणी शिंपडताना तुम्ही एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या एखाद्या पानाने हे घरामध्ये शिंपडायचं आहे, याचे तुम्हाला अनुभव नक्की मिळतील. जर तुमची एखादी इच्छा असेल, खूप काळापासून तुम्ही त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय, सेवा, पारायण खूप काही करत असाल पण तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, देवघरामध्ये जेव्हा हे पाणी ठेवणार आहात तेव्हा तुम्ही महाराजांसमोर हा जो पाण्याचा जो गडू आहे तो तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि या पाण्याकडे बघून तुम्ही महाराजांना प्रार्थना करा की महाराज माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे, त्यामध्ये जी काही विघ्न येत आहे ती दूर करा आणि माझी इच्छा पूर्ण करा असं म्हणून तुम्ही हे पाणी तुमच्या घरामध्ये थोडं शिंपडू शकता किंवा हे पाणी तुम्ही थोडंसं हातावर घेऊन ते पिऊ शकता. याने तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतात. तर तुम्हीही नक्की हा उपाय करून पहा आणि त्याचे अनुभव घ्या. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली ते कमेंटमधून नक्की कळवा. जे कोणी व्यक्ती अजूनही देवघरामध्ये देवांसाठी पाणी ठेवत नसतील तर त्यांनी नक्की देवघरामध्ये देवांसाठी दररोज पाणी ठेवा. ते कशा पद्धतीने बदलायचं, कोणत्या धातूमध्ये ते पाणी ठेवायचं, कोणत्या दिशेला ठेवायचं, का ठेवायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेतलेली आहेत आपण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण अजूनही खूप घरांमध्ये देवांसाठी पाणी ठेवलं जात नाही आणि त्याचे जे काही अनुभव आहे, त्याचे जे काही महत्त्व आहे हे लोकांना माहीत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्या शेअरमुळे तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.